वाणीत भीमा आहे करणीत भीमा असता, वाणीत भीमा आहे करणीत भीमा असता, वर्तन तुझ्या पिलांचे सारेच चोख असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते. असं आपल्या पवित्र काव्यातून समाजाविषयीची तळमळ व्यक्त करणारे महाकवी वामनदादा कर्डक यांची आज स्वातंत्र्यदिनी 102वी जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः त्यांच्याविषयी गौरवोद्गार काढताना म्हणतात की माझी 10 भाषणे तेव्हा वामनदादांचा एक जलसा. आणि आज त्या वामनदादांच्या जयंतीच्या दिवशी आपल्या पुणे जिल्ह्यातील भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत कार्यरत असणारे कर्तव्यनिष्ठ, कर्तव्यदक्ष, जबाबदार असे समता सैनिक आपले पुणे जिल्ह्यातील आदरणीय सचिनदादा शिंदे हे वामनदादांच्या प्रती काय बोलतात हे आपण जाणून घेऊयात.
जय भीम. मी सचिन शिंदे. आज 78वा स्वातंत्र्य दिन तसेच लोककवी वामनदादा कर्डक यांची 102वी जयंती. आंबेडकरी चळवळीसाठी अख्खी हयात त्यांनी 82 वर्ष आंबेडकर चळवळीसाठी दिले. त्यांनी खेड्यापाड्यातून येऊन मुंबईसारख्या सिटीमध्ये येऊन गिरणीमध्ये असो आणि बऱ्याच अशा कंपनीमध्ये काम केले, कुस्तीमध्ये ते केले, समता सैनिक दलामध्ये ते सामील व्हायचे. बाबासाहेबांच्या ज्याही ठिकाणी ते कार्यक्रम असेल त्या ठिकाणी ते गीत गाण्याचं काम, त्यांना समाजाची जी गोडी लागलेली, वामनदादा कर्डक यांनी स्वतःचा संसार मोडला. आज तो क्षण सांगताना खूप मन दुखतं, कारण मला असं वाटतं की समाजाला वामनदादा कर्डक यांचा विसर पडला आहे की काय, कारण 10,000 गीतं लिहून त्यांनी आंबेडकर चळवळ एका खेड्यापाड्यात गावावस्त्यामध्ये नेण्याचं काम लोककवी वामनदादा कर्डक यांनी केलंय. त्यांनी बऱ्याच बाबासाहेबांसोबत स्वतः बाबासाहेब म्हणले की माझ्या 10 भाषणाच्या बरोबर शाहीर कवी यांचं एक गीत आहे. वामनदादा कर्डक यांनी म्हणतात, ज्यावेळेस गाडीमध्ये बाबासाहेबांनी घेत नाकारलं त्यावेळेस ते गीतात म्हणतात, थांबा हो थांबा गाडीवाले दादा, बाळ एकटा मी भिवा माझे नाव राहिले फार दूर माझे गाव, गाडीत घ्या ना मला, मला गाडीत घ्या ना मला.
काल कवडीमोल जिणे वामनचे होते, आज मिळे जगताशी प्रेमाचे नाते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारी तयाचे नाळेच टोका असते. वाणीत भीमा आहे, करणीत भीमा असता, वर्तन तुझ्या पिलाचे सारेच चोका असते. आणखी एक गीत मी सादर करू शकतो. जरी संकटाची काळ रात्र होती, जरी संकटाची काळ रात्र होती, तरी भीमराया तुझी साथ होती, तुझी तेवढ्याची सुरुवात होती, प्रकाशात माझी पिढी नात होती. गणतीच माझी गुलामत होती, जिंदगीच माझी सलामत होती. तोडलीस माझी गुलामीची बेडी, अशी झुंजणारी तुझी जात होती. आज मी जे गाणं गातोय आणि आज मी समता सैनिक दलामध्ये सामील झालोय, हे वामन यांच्या कार्यामुळे आज मी प्रेरित होऊन समता सैनिक दलामध्ये सामील झालोय आणि मी अविरतपणे शेवटपर्यंत वामन कर्डक यांचं काम जोवरी जिणे आहे तोवरी चालणे आहे, भीम वाटेवरी मी शेवटपर्यंत विसावा घेणार आहे. जय भीम, जय संविधान. आज आम्ही समता सैनिक दलाच्या वतीने वामन कर्डक यांनी जयंती साजरी केली आणि माता रमाई चॅनलने, आमचं हे न्यूज चॅनलने ramai kannya दाखवल्याबद्दल मी त्या चॅनलचंही आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय माता रमाई.